नमस्कार मित्रांनो, शेअर मार्केटच्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं हार्दिक स्वागत. मित्रांनो, आपण ऑप्शन ट्रेडिंगमध्ये जेव्हा तुम्ही काम करता तेव्हा तुम्हाला ऑप्शन ट्रेडिंग किती येते, तुम्हाला ऑप्शन ट्रेडिंगमध्ये प्रॉफिट लॉस किती होतो, तुम्ही नवीन आहात का जुने आहात, तुम्ही प्रोफेशनल आहात, तुम्ही किती दिवस बॅक टेस्ट केलं, तुम्ही किती दिवस ऑप्शन चेनचं काम केलं, तुम्ही कोल कॉलमध्ये किती दिवस काम केलं, पुटमध्ये किती दिवस काम केलं. मला मित्रांनो हे शिकायचं असेल तर तुम्हाला काय करावं लागेल, तुम्हाला चार ते पाच हजार जे असे तुमच्या अकाउंटला ठेवावं लागतील शिकते वेळी. या तुम्हाला कोर्स नसेल करायचा, तुम्हाला यूट्यूब बघून किंवा तुम्हाला असं प्रॅक्टिस करून शिकायचं असेल तर तुम्हाला पाच एक हजार ठेवून तुम्ही ॲट the मनीवरती कॉल बाय करायचे, कॉल किंवा पुट. मार्केट वर जाईल तेव्हा कॉल बाय करायचं आणि मार्केट पडेल तेव्हा पुट बाय करायचं. अशा स्ट्रॅटजीवरती तुम्ही जेव्हा मार्केट अप जाईल असं वाटते तुम्हाला, एक सपोर्ट घेऊन वर जाईल तेव्हा तुम्हाला वाटतं की तुम्ही तेव्हा कॉल बाय करायचं, आणि रेसिस्टंट घेऊन खाली येईल तेव्हा तुम्हाला वाटतं सेकंड कॅन्डल बनलं की तुम्ही कॉल पुट सेल करायचं, पुट बाय करायचं. अशा वेळेस तुम्ही पाच हजार घेऊन तुम्ही त्या टाईम डिके किती होतो, एक्सपायरीच्या दिवशी काय होतं, मार्केट कशा प्रकारे वागतं, कसं काम करतं, तुमचा घेतलेला प्राईस प्रीमियम तुमचा किती जाऊ शकतो, त्याला कसं प्रॉफिट बुक करावं लागतं, ट्रेलिंग करणं म्हणजे काय, प्रॉफिट बुकिंग कशी केली जाते आणि ऑप्शनमध्ये काम कुठल्या पद्धतीने केलं जातं, हे सायकोलॉजी, तुमची सायकोलॉजी, प्राईज ॲक्शन महत्त्वाची आहे, माइंडसेट महत्त्वाचं आहे. हे तुम्हाला करण्यासाठी तुम्हाला पाच ते दहा हजार लॉस पण करावं लागेल. तुम्ही जोपर्यंत मार्केटमध्ये लॉस करत नाही तोपर्यंत तुम्ही मार्केटमध्ये बादशाह बनणार नाही, तुम्ही प्रॉ प्रॉफिटेबल होणार नाही. हे तुम्ही लिहून ठेवा, कागडा दगडावरची रेष आहे. आपण आता कॉल पुट सेल केलेला आहे, आपण कॉल पुट सेल केलेला आहे आणि banknifty चा आपण एक मोठा पंचावन्न हजार पाचशेचा जूनसाठी एक्सपायरीचा घेऊन ठेवलेला आहे कॉल बाय करून. पण मित्रांनो, तुम्हाला आता हळूहळू आपण बघता बघता तुम्हाला माझा प्रॉफिट दिसत असेल. मी मध्ये मध्ये ऑप्शन चेन बघतो, चार्ट पॅटर्न बघतो, वेगवेगळे इंडेक्स बघतो, निफ्टी, banknifty, finnifty बघत असतो. आज मंगळवार आहे, फिन निफ्टीमध्ये मी काम करतो आहे. हजार पंधराशे भेटले म्हणजे तरी मी त्यातून बाहेर पडतो. कमीत कमी सातशे आठशे पण काही वेळेला भेटतात. आपल्याला पाहिजे हजारच भेटले पाहिजे, हे आपल्या इथे काही फिक्स पगार नाही आहे. तुमच्या टॅलेंटवर तुम्हाला इन्कम मिळत असतं आणि तुम्ही टॅलेंटवर काम करत असता. ऑप्शनचे मध्ये मध्ये मी बघतो पुट रायटिंग कुठे आहे, कॉल रायटिंग कुठे आहे. कॉल आणि पुट रायटिंग म्हणजे काय, जे राईट करतात, जे सेल करतात ते कॉल आणि पुट रायटिंगवाले असतात. आणि मित्रांनो, त्यांच्यावर ते स्मार्ट मनीवाले प्रोफेशनल लेव लोक असतात. आणि मार्केट जेव्हा वॉलेटाईल असतं त्यावेळेस ते सेलर लोकांना फारसा फरक पडत नसतो, कारण की त्या लोकांनी पूर्ण अभ्यास करून आणि प्रोफेशनल असतात, ते मार्केटमध्ये चार चार पाच पाच वर्ष घासलेले असतात, त्यांनी काम केलेलं असतं आणि त्यानंतरच त्यांना ते माहिती असतं की आपण चुकतो आहे कुठे, आणि त्यांच्या चुका ते सुधारून सुधरून सुधरून ते मार्केटमध्ये काम करत असतात, म्हणून ते आज प्रॉफिटेबल आहेत. आणि आम्हीसुद्धा आज काम करतो आहे ते तुम्हाला असंच आहे, आपला लॉस करून वगैरे लॉस प्रॉफिट लॉस प्रॉफिट हा आलेख आमचा चढउतार होत राहिला होता आणि मध्ये मध्ये आमचा लॉस पण झाला, प्रॉफिट पण झालं आणि आम्ही सगळं हे करून झालो. म्हणून तुम्हाला विनंती आहे की तुम्ही चार ते पाच हजार दहा हजार भारी भारी टाकून त्यात लॉस कसा होतो, प्रॉफिट कसा होतो हे बघा. आणि जोपर्यंत तुमचे जे पैसे झिरो होत नाहीत तो तोपर्यंत तुम्हाला सायकोलॉजी, तुमची माइंडसेट, प्राईज ॲक्शन तुम्हाला कळणार नाही. मग तुमच्या चुका कुठे आहेत तुम्ही बघा, तुम्ही कुठे बाहेर पडला पाहिजे होतं, तुम्ही कुठे होल्ड केलं पाहिजे होतं. काही वेळेला तुम्ही पन्नास रुपयाचा घेतलेला प्रीमियम तुमचा पाचशे पाचशे पण जातो, पण तुम्ही पन्नास घेतलेला रुपयाचा प्रीमियम तुम्ही साठवरती सत्तरवरती प्रॉफिट बुक करून पाचशे पाचशे रुपये घेऊन बाहेर पडता, असं पण झालेलं असेल. मित्रांनो, हे तुम्हाला का जमत नाही, तुम्हाला का जमत नाही हे तुम्ही त्याचा अभ्यास करा. आणि तुम्ही रोज मार्केट निफ्टी किती वर उघडतो, शंभर पॉईंट निफ्टी उघडला तर प्रीमियम किती वर उघडतो, शंभर पॉईंट डाऊन झाला तर किती प्रीमियम उघडतो, कॉल महाग आहे का पुट महाग आहे, आणि हे सगळं तुम्हाला कळाल्याशिवाय तुम्ही बाईंगमध्ये काम करू शकत नाही. आणि माझं तुम्हाला विनंती आहे की बाईंगमध्ये तुम्ही काम करू नका, तुम्ही होल्डिंग करा, इन्व्हेस्टमेंट करा, म्युच्युअल फंड करा. आणि होल्डिंग एखाद्या शेअरची केल्यावर तुम्हाला डिव्हिडंडवाले शेअर घ्या, निफ्टी फिफ्टीमधले शेअर होल्डिंग करा, तर तुम्हाला कळेल की तुम्हाला त्याची व्हॉलिटिलिटी काय असेल, त्याचे प्राईस ॲक्शन का काम कशी करते. ऑप्शन ट्रेडिंगमध्ये तुम्ही स्टार्टिंगला काम करू नका, तुम्ही शेअर होल्डमध्ये करा. आपण मध्ये मध्ये काय करतो की स्टॉप लॉस लावतो, स्टॉप लॉस ट्रेल करतो आपण मध्ये मध्ये, आणि आपण प्रॉफिट बुकिंग पण करत असतो. मध्ये मध्ये आम्ही काय करतो ते बघत राहा, आपण तुम्हाला कळेल. मित्रांनो, पोझिशन आपली बँक निफ्टीचे दोन ओपन आहेत, एक बाय पण केलेला आहे आणि एक लाँग होल्ड ठेवलेला आहे, आणि कॉल finniftyचा आपण पुट सेल केलेला आहे, अपोजिटला हेजिंग करण्यासाठी बाय केलेला आहे. आता आपले एक क्लोज पोझिशन झाली बघा, आपला एक स्टॉ आपली एक प्रॉफिट बुकिंग झालेली आहे आणि आपण स्टॉप लॉस हिट झाला होता आणि एक बायचा राहिलेला आहे, सेलचा राहिलेला आहे, आणि दुसरा बँक निफ्टीचा आपण बुकिंग करून एक लॉसमध्ये एक प्रॉफिटमध्ये आहे. मित्रांनो, हे होत राहतं आणि ह्याची सवय आम्हाला आहे आणि जास्त आम्ही लॉस करत नाही. आम्ही प्रॉफिट कमी झालं झालेलं पण जास्त लॉस करत नाही. आपला प्रॉफिट जर शंभर रुपये असेल तर तीस रुपयाचा लॉस घ्यायचा, हे लक्षात घ्या. हा तुमचा रेशो, तुमचं कॅपिटल, तुमच्याकडे एक लाखाचं कॅपिटल असेल अकाउंटला तर तुम्ही ते वीस हजार घेऊनच काम केलं पाहिजे. आणि वीस हजार झिरो झाले चालतील पण त्यांचे ऐंशी हजार शिल्लक राहतील ना, मग तुम्ही एकदम एक लाखाचा क्वांटिटी हेवी क्वांटिटी घेऊन काम केलात आणि सगळं सगळं झिरो झाले तर तुम्हाला काम करायला काही शिल्लक राहत नाही आहे. आणि तुम्ही मग दुसरीकडे अरेंजमेंट करा, कर्ज काढा आणि तुम्ही मग डिप्रेशनमध्ये जाल. त्यापेक्षा तुम्ही तुमच्याकडे कॅपिटल आहे आणि ज्या कॅपिटलची तुम्हाला गरज नाही आहे किंवा वीस हजार रुपये घेऊन काम करा, छोटी मोठी छोटं कॅपिटल घेऊन काम करा, जेणेकरून तुम्हाला तुम्हाला शिकता येईल, तुम्हाला तुमची चुका कळा ओळखता येतील. आणि मित्रांनो, व्हिडिओ आपला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कॉमेंटमध्ये नक्की सांगा कुठला व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि अजून कुठले कुठले टॉपिक असतील आपल्या व्हिडिओचे तुम्हाला आम्ही नक्की टाकू. असे तुम्हाला एक लाईव्ह ट्रेड आम्ही घेऊन येऊन तुम्हाला आम्ही दाखवत राहू. आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.